सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
उत्तुंग झेप फाउंडेशन आणि छत्रपती फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने nashik रोड शिखरेवाडी मैदान येथे एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात व देशभक्तीच्या वातावरणात साजरा करण्यात आलाय. शिखरेवाडी ग्राउंड येथे शुक्रवार दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी साडेआठ वाजता ध्वजारोहण करून कार्यगौरव सन्मान सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झालाय. भारतीय सैन्य दलाचे लेफ्टनंट कर्नल अजित ओढेकर हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. कर्नल विनोद कुमार, विजय देढे, विनय जठार यांची विशेष उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते पत्रकारिता, शैक्षणिक, क्रीडा, सामाजिक, वैद्यकीय, महिला सक्षमीकरण, उद्योजिका, ज्येष्ठ नागरिक अशा विविध क्षेत्रातील व्यक्तींचा कार्यगौरव सन्मान देऊन गौरव करण्यात आला. ध्वजारोहणानंतर राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सुरुवात झाली. प्रास्ताविक उत्तुंग झेप फाउंडेशनचे अध्यक्ष रोहन देशपांडे व छत्रपती फाउंडेशनचे अध्यक्ष गणेश राजाभाऊ कदम यांनी केले. सूत्रसंचलन भाग्यश्री देशपांडे तर आभार प्रदर्शन यश बच्छाव यांनी केले. फ्लाइंग कलर्स अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर वेशभूषेत हजेरी लावून राष्ट्रध्वजाला सलामी दिली. कार्यक्रमाचे संयोजन उत्तुंग झेप व छत्रपती फाउंडेशनच्या कार्यकारिणीने केली. कार्यक्रमाची सांगता वंदे मातरम गीताने झाली. पुरुषोत्तम शाळा एकोणावीसशे ब्याऐंशीची बॅचचे विद्यार्थी, मित्र, रिअल इस्टेटची नार संस्था तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या स्वातंत्र्य स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने छत्रपती फाउंडेशन उत्तुंग झेप फाउंडेशनच्या वतीनं शिखरेवाडी मैदान या ठिकाणी स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. या सोहळ्याच्या निमित्ताने विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्यामध्ये पत्रकार असतील, उद्योग क्षेत्र असेल, महिला सक्षमीकरण क्षेत्र असेल, शिक्षण क्षेत्र असेल, अशा विविध क्षेत्रातील शिक्षकांचा, उद्योजकांचा, पत्रकारांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. आम्ही या माध्यमातून तरुणांना एक चांगला संदेश या ठिकाणी, तरुण घडला तर देश घडेल, तरुण बिघडला तर देश बिघडेल. आणि खऱ्या अर्थाने आज भारत देश हा तरुणांचा देश म्हणून ओळखला जातो. आज सर्वात जास्त जगामध्ये जर तरुणांची संख्या ही भारतामध्ये आहे आणि भारतामध्ये तरुणांना खऱ्या अर्थाने आता पुढं नेण्याचं काम आता आपण सर्वांनी केलं पाहिजे. त्यामधून चांगलं त्यांना आचार विचार आणि संस्कार दिले पाहिजे. त्यांच्यावर चांगलं संस्कार चांगले आपण जर केले तर भविष्यातील देशाचं नेतृत्व हे अतिशय सक्षम असेल. आणि आपल्याला सर्वांना माहीत आहे, आज भारत संपूर्ण जगामध्ये चौथ्या क्रमांकावर आर्थिक क्षेत्रामध्ये पुढे गेलेला आहे. भविष्यातही आपला देश तरुणांचा होणार असल्यामुळे भविष्यातही आपल्या देशाला महासत्ता होण्यापासून कोणी रोखू शकणार नाही. आणि म्हणूनच जे काही विविध देशात देश आपल्या भारताला थांबवण्यासाठी जे काही तंत्रज्ञान या ठिकाणी वापरत आहे आणि वेगवेगळे युद्धाचे परिणाम आपल्या होण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतायत, परंतु त्यातूनही आपण कुठल्याही प्रमाणे आपल्याला या ठिकाणी धक्का बसत नाही. आपली आर्थिक नाडी आजही सुद्धा चांगल्या पद्धतीने चालू आहे आणि खऱ्या अर्थाने हा भारत सक्षम झालेला आहे. विविध शेती असेल, विविध तंत्रज्ञान असेल, आधुनिकता असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये भारताने प्रगती केली आहे. अशीच प्रगती भारत ह्या देशात पुढे करीत राहील आणि छत्रपती फाउंडेशन, उत्तुंग झेप फाउंडेशन माध्यमातून या ठिकाणी आम्ही असंच कार्य भविष्यातही करत राहू एवढं या ठिकाणी सांगतो. जय हिंद, जय भारत.
तर भारत एक महासत्ता बनण्याच्या दिशेने पाऊल टाकत आहे. आपल्या भारताचे लोकप्रिय प्रधानमंत्री ज्यांचा आंतरराष्ट्रीय दर्जावरती गाजावाजा आहे, त्यांच्या स्वप्नांना साकार करण्यासाठी आपण एकसंध पुढे जात आहोत. आजच्या शिखरेवाडी मैदानावरती या नवव्या वर्षात उत्तुंग झेप फाउंडेशनच्या वतीने व छत्रपती फाउंडेशनच्या वतीने आज या ठिकाणी काही पत्रकार बांधवांचा, समाजातील विविध सेवेमध्ये काम करत असणाऱ्या, अहोरात्र झटत असणाऱ्या समाजसेवकांचा, रुग्णसेवा करत असणाऱ्या डॉक्टरांचा, तसेच शैक्षणिक सेवेमध्ये मोठं काम करणाऱ्या शिक्षकांचा आणि महिला सक्षमीकरण करत असणाऱ्या माता भगिनी सन्मान या पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने आम्ही सर्वांनी या ठिकाणी केला. या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश म्हणजे स्वातंत्र्य मिळाल्यानंतर स्वातंत्र्य टिकवलं देखील पाहिजे आणि स्वातंत्र्य टिकवण्यासाठी जे स्वतःच्या आयुष्यामध्ये महत्त्वाची वाटचाल करून इतरांना प्रेरणा देत आहे अशा महत्त्वाच्या व्यक्तींचा, nashik रोड परिसरामध्ये राहणाऱ्या व्यक्तींचा आपल्या समा समाजाने गौरव केला पाहिजे म्हणून हा प्रयत्न छत्रपती फाउंडेशनचे अध्यक्ष गणेश भाऊ कदम तसेच उत्तुंग फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी यांनी निश्चय केला होता आणि त्यानिमित्ताने हा स्वातंत्र्य दिन या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा झाला. या ठिकाणी एकच संदेश दिला देण्यात आला की स्वातंत्र्य जे मिळालेलं आहे ते टिकवण्यासाठी फक्त लोकनेत्यांवरती, राज्यसत्तेवरती विसंबून न राहता नागरिकांनी देखील अंकुश ठेवलं पाहिजे, नागरिकांनी देखील विचार करून पावलं टाकले पाहिजे आणि जो चुकेल त्याला प्रश्न विचारला पाहिजे. कारण तुम चलो तो हिंदुस्तान चले, बल सागर भारत हो विश्वात शोभून राहो. धन्यवाद.
एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन महोत्सव आहे आणि या स्वातंत्र्य महोत्सवाला पार्श्वभूमी जी आहे ती आपल्या ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताने आणि भारताच्या लष्कराने जो अपूर्व विजय मिळवला त्याच्याबद्दल सर्व जनतेने याबद्दल भारत सरकारला, लष्कराला मनापासून पूर्ण पाठिंबा दिला, त्यामुळे हे यश प्राप्त झालेलं आहे. अशा प्रकारचं यश जर आपल्याला भविष्यात मिळवायचं असेल तर सर्व भारतीय लोकांनी आपल्या लष्करावरती सेना दलाचे जे प्रमुख ज्या प्रकारचे निवेदन करतात त्याच्यावर विश्वास ठेवला पाहिजे. जसं की आपल्या देशाचं एकही विमान या संघारामध्ये पाडलं गेलं नाही. जे लोक करतात तो अपप्रचार करत आहेत. उलट आपण पाकिस्तानची पाच विमानं प्रत्यक्ष हवेमध्ये पण त्यांच्याच हद्दीमध्ये आपण पाडली. त्यांचं एक अवकाश नावाचं टोळी विमान पण त्यांच्या हद्दीत आपण पाडलं आणि इतर चार विमानं एफ सिक्स्टीन त्यांची त्यांच्या हँगरमध्ये उभं असताना आपल्या सेनादलाने म्हणजे आपल्या हवाई दलाने जो हल्ला केला त्यामध्ये त्यांचे अनेक प्रकारची विमानं, त्यांची साधनसामुग्री ही नष्ट झालेली आहे आणि त्या गोष्टीवरती सर्व लोकांनी विश्वास ठेवणं आवश्यक आहे. आणि ह्या गोष्टी सैन्याच्या माध्यमातून आल्यामुळे त्याच्यामुळे पण परंतु असा कुठलाही विषय यायला नको असं मला आपल्या सगळ्यांना निमित्ताने आव्हान करायचं आहे. आणि आपण सगळेजण याच पद्धतीने देशाच्या पाठीमागे, देशाच्या सैन्यामागे आणि मुख्य म्हणजे ज्या क्षेत्रात जो माणूस काम करतो त्याने त्या क्षेत्रात तो सैनिक नसेल पण आपापल्या क्षेत्रात त्याने प्रामाणिकपणाने आणि देशाची सेवा करतो या हिशोबाने जर आपलं काम केलं तर या देशाचं भवितव्य नक्की उज्ज्वल आहे असा मला विश्वास वाटतो.
Jagar Jansthan करिता संदीप नवसे, nashik.